हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर बघू शकता आपली दोन तीन दिवस झाले एवढी तब्येत बिघडली, एवढी तब्येत बिघडली काय सांगणार आहे. मग कालच टुच्ची टुच्ची करून आले, सलाईन लावून आले. तर तब्येत एकदम खराब झाली, कारण की माझ्या भावाची तब्येत खराब असली की मी खराब, म्हणजे टेन्शन झालं जरा, व्हायरल इन्फेक्शन लगेच होतं मला हॉस्पिटलमध्ये. तर माझा भाऊ आजारी असल्यामुळे नाही का मी दोन एक दोन दिवस होते हॉस्पिटलमध्ये, त्याचं व्हायरल मला झालं दवाखान्यात. उपरवाल्याने कसं बनवले देव जाणो. तर झोपूनच आहे दोन तीन दिवस झाले म्हणून ब्लॉग पण नाही आहेत. भावाची तब्येत पण खराब आहे, थोडंसं किडनीचा प्रॉब्लेम आहे. तर ते तुम्हाला नजर नंतर कधी सांगेल, नाही तर आपल्याला जुन्या चे नवीन चॅनलवर बघायला भेटेल. तर बघा आता दिवसभर झोपले होते, म्हटलं आता थोडंसं बरं वाटते थोडंसं. तर बघा फोन बघत बघत म्हटलं इकडं चाललंय शाळेचा अभ्यास. हे बघा शाळा सुरू झाल्यात आणि मला शाळेत तीन दिवस झाली, मला काय आत्ता ना पत्ता ना बित्ता काहीच माहिती नाहीये, कारण की मी हॉस्पिटलमध्येच होते आणि दोन दिवस घरी आले तर आजारीच आहे, त्याच्यामुळे सलाईन वगैरे लावण्यातच माझा टाईम जातोय. तर बघा माझे हात पण दुखायला लागलं सलाईनमुळे. हे बघा.
माझे किती दुखत असते,
हा का, तुला लय दिवस झाले लावून,
पण लय दिवस झाले तरी दुखत.
हो का. तर बघा इकडं अभ्यास चालू आहे आणि मी असं का थंडी पण वाजते, एवढा पाऊस पडतोय. तर चला बघूया अभ्यास काय होतोय आणि काय. पण आज छोटासा बनवणार आहे, खूप दिवस झालं बनवलंच नाही म्हणून. मग आणि माझा न्यू गाऊन कसा वाटतोय ते पण कमेंटमध्ये सांगा. मग गाऊनचा खूप शौक आहे राव, सगळं कपड्यांचा शौक आहे, ते ज्वेल ज्वेलरी वगैरे मेकअप बिकअपचा नाही आहे. तर माणसाला कुठला तरी नाद असावा.
तुला काही चीजचा नाद नाहीये तुला.
सॉरी, कुणाला. तर बघू शकता मेरा हाल क्या हो गया रे भगवान. तर होते मी दोन तीन दिवसात सगळं मी क्लिअर हे करून टाकते. तर हे मशीन कसं टाकली आहे बघा, मच्छर एवढे झालेत. मशीन आणली होती तिकडं आहे, पण ती त्याला ते दुसरं बसत नाही म्हणून आता आणली. पोरीन ह्याच्यावर बसलं ना झालं मग. चला बघूया अभ्यास काय चाललाय, काय दिलंय आज होमवर्क. आज बघते, आज बघते पोरांचा अभ्यास.
ट्युशन मध्ये केला.
बुक्सला माझ्या मोठ्या पोरीनंच कवर लावले, मी कशातच नाहीये. तर माझी पोरं हुशार आहेत, तिची चुलतीनं केलंय सगळं. आमच्या घरामध्ये खूप सगळं भारी आहे बाबा. तिची चुलती आजी होते म्हणून मी जाऊ शकते असं सोडून पोरांना, आमच्या घरात असं नाहीये. तर चला हो मग काय केलं बघूया. आणि औषध खायचे तुम्हाला सांगते, औषधचा पिठारा भरलाय, पिठारा. मला ना औषध नाही आवडत खायला, तर माझ्या नशिबाला येतच.
आणि माझा चेहरा बघून मलाच कसं तरी वाटायला लागले. ओ my God, मी कशी झाले बघा. सलाईन लावलेला निशान माझ्या हात, बापरे. जाऊन द्या, होतं ते कवर दोन चार दिवसात. आणि असं ते ना पिल्लू मला
संपलंय.
छोट्या मुलासारखं मी पण खाते चाट मसाला, लय मस्त लागतो. आहे बाबा, आहे तर आहे, मी आहे अशीच आहे. तर तुम्हाला दाखवते, चला अभ्यास काय चालू आहे. काय के केला अभ्यास ट्युशनमध्ये सांग मला लवकर. चल, हे मशीन कशी लावली आहेस, कसं ठेवली आहेस, आ काय केलं, आजचा होमवर्क काय होता?
ट्युशन मध्ये
ट्युशनमध्ये होमवर्क करायचा असतं का बाळा? आणि हे देखो रस्सी, घर में अभी बारिश, बारिशचा दिवस आहे तर होणारच ना. हे बघा हे काय आहे तर तुम्हाला बघा हिंदीत वाचून दाखवते.
बूंदे
आजचा होमवर्क होता वाटतं हा, बहुत खूप दिवसांनी, दोन दिवस नाही दिला होमवर्क.
रिमझिम रिमझिम गाती बूंदे, धरती पर है आती बूंदे.
हे बघा हिंदीचा होमवर्क होता.
अजून पाठ नाही झाली, दोन तीन झाले.
होय, तर चला एक दोनच दिवस झाले. आणि इकडं ड्रॉइंग काढायची आणि तो व्हॉट्सअपला आलाय ड्रॉइंग. आणि तुम्हाला दाखवते, थांबा कसा.
लॉक नसतं दाखवायचं.
हो का, smart, very smart girl my. आणि इकडं बघा बाळा, तुझी हाय हँडरायटिंग खराब झाली बाळा सुट्ट्यांमध्ये. आ
मला मॉनिटर बनवल्याने खराब झाली बोलते.
होय, मॉनिटर झाली बघा आज. वा बेटे वा, पहिल्या महिन्यातच मॉनिटर झाले माझं बाळ, आहे की नाही? Congratulation, celebration.
Celebration to celebration झाले.
<laughs> तर चला इकडं मस्त असं.
ती पोळी
तर हे इकडं बघा असं व्हॉट्सअपला येतो, म्हणजे असं ग्रुप असतो आम त्यांच्या शाळेचं बघा.
ते नंबर कशाला दाखवते?
चुप, त्यांना थोडीच नंबर दिसतो, ग्रुप दिसतोय बघा. फाय स्टँडर्ड, तर त्यांना असं कुठला अभ्यास सगळं ह्याच्यावर येतं. हे बघा असं ग्रुप आहे. आपल्या काळात काय असं नाही होतं. तर चला असं मस्त मस्त तिला करू द्या अभ्यास. चल घे, चल घे मोबाईल, चल. तर मी आता
माझ्या फोनमध्ये तूच दहा वेळेस घेते.
हो का, तर ते फोन माझा म्हणजे दोन्ही माझेच आहेत, पण ते फोन माझा जास्त युजफुल आहे. म्हणजे इंस्टाग्राम माझा फेवरेट त्याच्यात आहे. माझं इंस्टाग्राम झालं की झालं, मी व्हॉट्सअप वगैरे यूज नाही करत. I don't like it. इन्स फक्त इंस्टाग्राम माय फेवरेट, फक्त इंस्टाग्राम.
पप्पांनी काहीतरी पाठवलंय.
काय पाठवले मग?
खोलू का?
तुम्हाला सांगू का माझं स्वप्नाचं घर कसं आहे? तुम्हाला दाखवते बघा. तर आहो मग हे बघा, असं माझं स्वप्न आहे, पण बघूया नशिबात असन तसं होईल.
नको.
तर स्वतःच्या घरात झोपून आहे तेवढं बस झालं. तर चल ए चल होमवर्क कर चल. तर चला आजसाठी चला, आपली तर फ्लॅट आहे, नशिबाने बनलं तर बांधू शकतो आपण.
हा बघ. माझं
जाऊन त्याचं. तर चला नशिबात होईल, आहे जागा तर आहे. तर हे बघा, जिथं राहतो ते पण स्वतःचंच आहे. गावाला शेती अजून काय पाहिजे. तर हे बघा, हे ज्यूस एनर्जी ड्रिंक पाण्यात टाकून प्यायची. आणि हे बघा गोळ्याचा पिठारा आणि खाणार झोपणार. तर चला आजसाठी एवढंच, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये. मेरी जुल्फे मेरा अवतार. <laughs> तर चला हे अवतार आता दोन दिवस असंच राहणार आहे, कारण की आता मी उद्या पण सलाईन लावून जाणार, माझं पोट गडबड होते अजून. तर उद्या हा बरं.
मम्मा मी उद्या येऊ तुझ्यासोबत?
आणि उद्या पालखी आहे, तर आम्ही दरवर्षी पालखीत जातो, पण ह्यावेळेस नाही जमणार. तर चला आजसाठी एवढं, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.
मम्मा मी जाऊ?
आईसोबत नीट नाही जा बाबा, लय गर्दी असते. अशी ढेकर येत आहे आणि ताप तर एवढा चढले.
मग पप्पा तुझ्यासोबत कोण असणार?
मी एकटी, मी छोटी बच्ची हूँ क्या बेटा. चला बाय असं.
तू छोटी बच्ची आहे.